असं मी म्हणतोय हो? कारण इस्लामी आक्रमणांमागे काही धोरणं असतात की हिंदूंना कसं मारायचं, तर त्याच्यामधलं पुरेपूर इस्लामला शोभल, इस्लामच्या दुष्कृत्याला शोभल असं कृत्य आता सगळ्या जगाने बघितलेलं आहे. सगळं जग नाचक्की करते, थुथू करते, पण नुसताच तसला थुतरत थुकळावाट काय कामाचा आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी असंच दहशतवाद मनामध्ये घेऊन, हिरवे हिरवा दहशतवाद घेऊन आलेल्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून त्या दहशतवादाला कसा संपवायचा असतो हे प्रतापगडच्या मंत्रयुद्धामध्ये दाखवून दिलेले आहे. असाच जर दहशतवाद लाल महालात येऊन बसला असेल तर त्याची बोटं छाटून त्याला कायमचा संपवायचा कसा असतो हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेले आहे. असाच दहशतवाद औरंगजेबाच्या मानसिकतेतून निर्माण होणार असेल आणि संपूर्ण देशाला हिरवागार बनवत असेल तर आम्ही सुद्धा आमच्या भगव्या अस्मितेची प्रतिमा परत देवा देशाच्या धर्मासाठी पुन्हा संस्थापित कशी करायची असती हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेले आहे.